एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे माजी आमदार sada sarvankar यांनी एक वादग्रस्त विधान केलंय. आत्ताच्या आमदाराला 2 कोटी मिळतात, मात्र मी आमदार नसतानाही मला 20 कोटी मिळतात, असा वादग्रस्त वक्तव्य सदा सरवणकरांनी केलंय. तसंच पराभूत झालो तरी मुख्यमंत्री आणि शिंदे साहेब माझ्या पाठीशी असल्याचे सरवणकर म्हणाले.
माहितीसाठी सांगतो, मी पराभूत जरी असलो तरी सुद्धा आपलं जे नेतृत्व आहे, म्हणजे फडणवीस साहेब म्हणा किंवा शिंदे साहेब, असलेल्या आमदाराला 2 कोटी मिळाले तर मला नसताना सुद्धा 20 कोटी मिळत आहेत. आणि आजही तुम्हाला उद्घाटन करताना मी दिसतोय.
दरम्यान सदा सरवणकरांच्या या वक्तव्याबद्दल ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार mahesh sawant यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधींनी.
विद्यमान आमदाराला 2 कोटी मिळतात आणि आमदार नसतानाही 20 कोटी मिळतात असं वक्तव्य करून शिंदेचे माजी आमदार sada sarvankar यांनी नवा वाद ओढवून घेतलेला आहे. आपल्यासोबत सध्या स्थानिक आमदार mahesh sawant आहेत. असलेले आमदार असा उल्लेख तुमचा देखील करण्यात आलेला आहे, तुमचा देखील त्या व्हिडिओमध्ये उल्लेख आहे, तुमची प्रतिक्रिया?
कसं आहे, जो माजी आमदार आहेत यांनी आजपर्यंत 30 ते 40 वर्ष ह्या विभागामध्ये सत्ता गाजवली होती. माझ्याशिवाय मोठा कोणच होणार नाही हा त्यांचा जो भ्रम होता तो कुठेतरी ह्या निवडणुकीमध्ये तो भ्रम निराश झाला. आणि आज तुम्ही बघताय शिंदे त्यांनी नाव लिहिलेलं आहे, deputy cm Shinde साहेबांचं त्यांनी नाव सांगितलेलं आहे की शिंदे साहेबांच्या मर्जीतला मी माजी आमदार असल्यामुळे मला 20 कोटी आहे. परंतु आज आपण महाराष्ट्राची एक संस्कृती आहे, जो महाराष्ट्रामध्ये घडते ते त्याचा जग, पूर्ण जग किंवा पूर्ण भारत त्याच्यावरती अनुकरण करत असते, अशी महाराष्ट्राची संस्कृती आहे. या महाराष्ट्राच्या संस्कृतीला कुठेतरी काळिंबा फासलाय. माजी आमदार लोकांनी त्यांना घरी बसण्याचा सल्ला दिलेला असताना सुद्धा 20 कोटीचा निधी त्यांना मिळालाय असे ते स्वतः म्हणतात आहे, मला काय माहिती नाही. ते स्वतः
एक प्रश्न असा आहे की तुम्ही सध्या आमदार आहात, तुम्हाला 20 कोटी 2 कोटी मिळतात असं त्यांचं म्हणणं आहे, पण ते सध्या त्यांच्याकडे कोणतंही पद नाही आहे, माजी आमदार आहेत, मग 20 कोटी हे कशासाठी मिळतात नेमके?
सध्या सरकार या माजी आमदारांना खैरात वाटते, त्यांना त्यांचं मानधन बंद झालंय ना. सध्या मानधन बंद झालंय तर स्वतःचा विकास कसा होणार आणि स्वतःच्या मर्जी कशी हे करणार, त्यासाठी त्यांना तो निधी देतात. तो विकास निधी नाही तर त्यांचा वैयक्तिक निधी, त्यांचा विकासाचा वैयक्तिक निधी, म्हणजे त्यांना कुठे बाहेर जायचं असेल, काय जायचं असेल, त्याच्यासाठी तो 20 कोटी दिलेला आहे.
मुख्यमंत्र्यांचं नाव त्यांनी व्हिडिओमध्ये घेतलंय, उपमुख्यमंत्र्यांचं नाव घेतलंय, त्यांच्या मर्जीतले आमदार आहेत असं देखील त्यांना सांगायचं आहे, त्यांच्यामुळेच हा निधी त्यांना वाटला तर असं वाटतं?
हो, त्यांच्यामुळेच वाटला जातो. परंतु हे जी काय पद्धत त्यांनी चालू केली आहे ही पद्धत अतिशय चुकीची आहे. या संदर्भात आम्ही स्वतः deputy CMला पत्र लिहिणार आहोत, CMना लिहिणार आहोत की त्यांना जर 20 कोटी असेल तर आम्हाला 40 कोटी निधी द्या, जेणेकरून आम्हाला सुद्धा नागरिक कामं करता येतील. आजपर्यंत समजा माजी असताना 20 कोटी दिले तर ते मागच्या 3 वर्षामध्ये तर त्यांनी 100 200-500 कोटी सिद्धिविनायकच्या नावावरती 500 कोटी घेतलाय, गेटच्या नावावरती 100 कोटी दिलाय, सुशोभीकरणाच्या नावावरती जवळजवळ 60-70 कोटी केलंय. हे पैसे गेले कुठे? हे पैसे सगळे निवडणुकीमध्ये वाटण्यामध्ये त्यांनी घालवले आणि पैसा जिथे तिथे पसरवला आणि त्यामध्ये ते माजी आमदार घसरले आणि घरी बसले.
20 कोटींचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. तुम्ही स्थानिक आमदार आहात, काही 20 कोटींची कामं झालेली दिसतात तुम्हाला?
आता तुम्हाला 20 कोटी जर त्यांना मिळालं असेल तर तुम्ही बघितलं असेल विभागात प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावलेले असते, परंतु ते बोर्ड लावू शकत नाही कारण त्यांना तो 20 कोटीचा निधी कागदावरती ठेवायचा आहे, बाकी सगळा मलिदा खिशात टाकायचा आहे.
सध्या ते माजी आमदार आहेत, हा निधी त्यांना मिळतोय तो अधिकृत आहे का आणि जर तो नसेल तर त्याची तुम्ही तक्रार करणार आहात का?
त्या बाबतीत आता आमचे खासदार साहेब आले शिवसेनेला, त्या संदर्भात आम्ही चर्चा करणार आहोत आणि त्या संदर्भात लेखी तक्रार सुद्धा आम्ही विधानसभा अध्यक्ष, CM, deputy CM सगळ्यांकडे करणार आहोत.
तुम्हाला 2 कोटी मिळतात असं त्यांचं म्हणणं आहे, त्यांना 20 कोटी. मग हा दुजाभाव करते सरकार असं वाटतं की जनभावना ज्यांनी तुम्हाला निवडून दिले त्याचा अपमान केला वाटतो?
हा पूर्ण mahim जनतेचा अपमान आहे. Mahim, dadar, prabhadevi, matunga जनतेचा अपमान आहे की ज्यांनी मतदान करून मला निवडून दिलंय. या जनतेचा अपमान आहे की ज्या आमदाराला निवडून दिलंय लोक प्रतिनिधीमधून किंवा लोकांची कामं करण्यात त्यांना निधी न देता माजी आमदाराला निधी देणे म्हणजे मतदारांची घोर निराशा आहे.
पुढचं पाऊल काय असेल आता तुमचं?
पुढचं पाऊल आम्ही त्या संदर्भात आता आमच्या भाऊंशी चर्चा करणार आणि त्या चर्चेप्रमाणे आम्ही लेखी उत्तर किंवा लेखी पत्र विधानसभा अध्यक्ष असू द्या, CM असू द्या किंवा deputy cm असू द्या किंवा आता उद्याची जिल्हा नियोजनची बैठक आहे, या बैठकीमध्ये आम्ही पालकमंत्र्यांना हा प्रश्न विचारणार की असा दुजाभाव का करता किंवा विधानसभेमध्ये या संदर्भात आम्ही बोलणार आहोत.
ठेवते आमदार mahesh sawant आणि जो काही दुजाभाव सध्या त्यांच्यासोबत या मतदारसंघात होतोय त्याविरोधात ते आवाज देखील उचलणार आहेत आणि एवढंच नव्हे तर थेट विधानसभा अध्यक्षांकडे देखील तक्रार करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल पवारसह सचिन गाड, ABP माझा.